चला, तर बाळांनो, हा एक क्वेश्चन होता, IMP question होता. आपण तुम्हाला या क्वेश्चन बद्दल थोडी इन्फॉर्मेशन दिली होती आणि या क्वेश्चन मध्ये थोडं डिफरंट व्हेरिएशन होतं. आपण याच्या अगोदरचे जे काही बेसिक्स आहेत ते बेसिक नुसार या प्रकरणाला सोडवलं. ओके, आता या प्रश्नामध्ये थोडं चेंजेस आहे. चला, तर प्रश्न होता HCF of the reciprocals of the fraction 3/4, 9/10 and 15/16 is. म्हणजे काय, 3/4, 9/10 आणि 15/16 या अपूर्णांकाच्या गुणाकार व्यस्तांची मसावी किती असा प्रश्न आहे. ओके, यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला मसावी काढायची आहे, HCF. मग HCF चा फॉर्म्युला काय आहे, म्हणजे अपूर्णांकाचा मसावीचा फॉर्म्युला काय आहे? अपूर्णांकाचा मसावी तुमचा फॉर्म्युला होता अपूर्णांकाचा मसावीचा काय, अंशाचा मसावी भागीला छेदाचा लसावी. ठीक आहे, तर तुम्हाला अंशाचं लसावी आणि मसावी काढायचं होतं, परंतु या ठिकाणी एक कंडिशन दिली आहे. ओके, कंडिशन काय म्हणतं, तर रेसिप्रोकल ऑफ, तर याचं तुम्हाला रेसिप्रोकल काढायचं आहे. रेसिप्रोकलला अनेक नावांनी ओळखलं जातं. ओके, त्याला गुणाकार व्यस्त पण म्हणतो, उलटा पालट पण म्हणतो. जसं 3/4 दिलाय तर 3/4चा रेसिप्रोकल काय येतं, 4/3. म्हणजे तुम्हाला ही संख्या या ठिकाणी घ्यायची आहे. त्याच्यानंतर आहे 9/10, याचा रेसिप्रोकल काय येतं, 10/9, म्हणजे तुम्हाला ही संख्या घ्यायची आहे. त्याच्यानंतर 15/16 याचा रेसिप्रोकल काय होतं, 16 वर जातं, 15 खाली येतं, म्हणजे तुम्हाला ह्या संख्या घ्यायच्या. ओके, आता तुम्हाला काढायचं आहे पहिल्यांदा मसावी, अंशाचा मसावी, अंशाचा मसावी. Okay, HCF. मग अंश कोणते आहेत, तर अंश आहे तुमच्याकडे 4, 10 आणि 16 यांचा काढायचा आहे. कुणाचा, 4, 10 आणि 16. चला काढा यांचा मसावी, HCF find out करायचा आहे. So take here 4, here 10, here 16. Okay, चला काय येणार, first of all 2 is a common factor, common factor 2 आहे, याला काय येणार, 2 ने डिवाइड होणार, या ठिकाणी 5 ने डिवाइड होणार, या ठिकाणी 8 ने डिवाइड होणार. ओके, म्हणून इथं सरळ सरळ तुमचं उत्तर दिसतं, तुमचं मसावी, मसावी HCF. कोणाला HCF, तुमचा HCF आहे 2. कोण आहे तुमचा HCF, 2 आला. ठीक आहे, आता तुम्हाला काढायचं आहे लसावी. ओके, छेदाचा लसावी, छेदाचा LCM. आता छेद कोणकोणते आहे तिथे घ्या. छेद आहे तुमच्याकडे 3, छेद आहे 9, छेद आहे 15. ओके, तर तुम्हाला या ठिकाणी 3चं, 9चं आणि 15चं. ठीक आहे, चलो, तर याचं आपल्याला काढायचं आहे या ठिकाणी LCM. तर या ठिकाणी LCM काढूया. 3, 9, 15. पहिल्यांदा याच्यातलं कॉमन काढूया. कॉमन काय येतं? 3 येतं. 3 1 जा 3, 3 3 जा 9, 3 5 जा 15. त्यानंतर कोण आहे? हा झाला तुमचा कॉमन फॅक्टर. त्यानंतर हा 3, ठीक आहे, 5 जसाचा तसा. हा काय झाला? Non common factor. त्यानंतर आहे 5, 5 ॲज it is. काय आलं? Non common factor. ठीक आहे, चला, LCM काय आहे आपल्याकडे? LCM common factor into non common factor, common factor into non common factor. Common कोण आहे? 3 आहे. नॉन कॉमन कोण आहे? 3 आहे. त्याच्यानंतर 5. काय आलं? 3 इंटू 15, 15 3 45. ओके, म्हणून LCM काय आलं? हा झाला LCM. चला, LCM पण मिळालं आणि HCF पण मिळालं. आता मांडा हे फॉर्म्युल्यामध्ये काय आन्सर येतं तर. ठीक आहे, चला, फॉर्म्युल्यामध्ये मांडा या ठिकाणी. अंशाचा मसावी काय आहे? मसावी 2 आहे. अंशाचा लसावी काय आहे? 45 आहे. उत्तर काय आलं तुमचं? 2/45, म्हणजे आन्सर डी. आन्सर आलेला आहे डी. ओके.